ऑर्केस्ट्रा आर्टिस्टवर बलात्कार केल्याप्रकरणी सोलापुरातील सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायणपेठकर याचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला.
याबाबत हकीकत अशी, पीडिता ही कामानिमित्त फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सोलापुरात आली होती. त्यावेळी पीडितेनं भावाला अंगठी खरेदी करण्यासाठी आरोपी माणिक सुरेश नारायण पेटकर याच्या नारायण पेटकर ज्वेलर्समध्ये गेली होती. त्यावेळी माणिक नारायण पेटकर यानं पीडितेची खाजगी माहिती विचारली. त्यावेळी पीडितेनं मी ऑर्केस्ट्रामध्ये काम शोधत असल्याचं सांगितलं. त्यावेळी नारायण पेटकर यानं माझी बऱ्याच ऑर्केस्ट्रा मालकांशी ओळख आहे असं म्हणून पीडितेसोबत सलगी वाढवली आणि पीडितेचा मोबाईल नंबर मागून घेतला. त्यानंतर त्याचं पीडितेसोबत फोनवरून बोलणं सुरू झालं. पीडिता ही पुन्हा सोनं खरेदी करण्यासाठी आरोपीच्या दुकानात गेली होती. सोनं खरेदी केल्यानंतर ऑनलाईन पेमेंट पाठवलं आणि तिथून ती निघून गेली. त्याच दिवशी आरोपी नारायण पेटकर यानं पीडितेला सायंकाळी बार मालकाशी ओळख करून देतो असं म्हणून बार्शी रोड इथं येण्यास सांगितलं. पीडिता ही रिक्षानं त्या ठिकाणी एका लॉजवर गेली. आरोपी माणिक नारायण पेटकर यानं पीडितेवर तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीनं बलात्कार केला आणि खिशातील बंदूक काढून याबाबत बाहेर कोणाला काही सांगितलं तर तुला ठार मारेन अशी धमकी दिली. याबाबत आरोपी माणिक सुरेश नारायण पेटकर याच्याविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात आरोपी माणिक नारायण पेटकर याला एकतीस मे रोजी अटक करण्यात आली असून तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. आरोपीनं न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नाहकर यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शैलजा क्यातम यांनी युक्तिवाद सादर करून जामीन अर्जाला तीव्र विरोध केला. ॲडव्होकेट संतोष नाहकर यांनी युक्तिवाद करताना आरोपी हा धनदांडगा, सावकारी आणि सराफ व्यवसाय करणारा असून फिर्याद दाखल केल्यापासून फिर्यादी आणि पोलिसांवर दबाव आणत असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. हा युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस व्ही केंद्रे यांनी आरोपी माणिक नारायण पेटकर याचा जामीन अर्ज फेटाळून लावला. या प्रकरणी मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नाहकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट शैलजा क्यातम यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी काम पाहिलं.